लोकप्रिय अभिनेत्री पूजा बिरारी हिने अखेर तिच्या लग्नाच्या चर्चांवर मौन सोडलंय. काय म्हणाली अभिनेत्री पूजा, जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. त्याआधी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग पाहूया अभिनेत्रीने सोहम बांदेकर आणि तिच्या लग्नाबद्दल काय प्रतिक्रिया दिल्या आहेत. छोट्या पडद्यावरील लोकप्रिय अभिनेत्री पूजा बिरारी सध्या सोशल मीडियावर चर्चेत आहे. विषय आहे तिच्या लग्नाचा. काही दिवसांपूर्वीच पूजा आणि लोकप्रिय अभिनेते आदेश बांदेकर आणि अभिनेत्री सुचित्रा बांदेकर यांचा मुलगा सोहम बांदेकर लग्न करणार असल्याची बातमी समोर आली होती. त्यानंतर प्रेक्षकांना आश्चर्य वाटलं होतं. ही बातमी खरी की खोटी याबद्दल तर्कवितर्क लावले जात होते. पूजाने मात्र त्यावर बोलणं टाळलं होतं. आता अखेर एका मुलाखतीत तिने त्यांच्या लग्नाबद्दल मौन सोडलंय. तिने पहिल्यांदाच यावर प्रतिक्रिया दिल्या आहेत. पूजा सध्या स्टार प्रवाहवरील येड लागलं प्रेमाचं या मालिकेत दिसतेय. यात ती मंजिरीच्या भूमिकेत झळकत आहे. पूजाने नुकतीच राजश्री मराठीला मुलाखत दिली. यात तिला बातमी जेव्हा बाहेर आली तेव्हा तुझी रिॲक्शन काय होती असा प्रश्न विचारण्यात आला. तसंच ऑनस्क्रीन राया इतका तापट आहे तर खऱ्या आयुष्यातला जोडीदार तितकाच शांत आहे, यावर तुला काय म्हणायचं आहे असे अनेक प्रश्न विचारण्यात आले. मात्र यावर उत्तर देण्याआधी पूजा लाजली. ती म्हणाली, मला यावर इतक्यात तरी काही बोलायचं नाही. ही बातमी जेव्हा आली तेव्हा मी सेटवर झोपले होते. खूप व्यग्र शेड्यूल असल्याने मध्ये वेळ मिळाला होता म्हणून मला झोप लागली होती. उठल्यावर बघितलं तर मला भरमसाठ मिस्ड कॉल होते. याहून जास्त मी काही बोलू शकत नाही. जे काही आहे ते हळूहळू कळेलच. पूजाने आता त्यांच्या लग्नाची बातमी जवळपास कन्फर्म केलीय. यापूर्वी आदेश बांदेकर यांनी पुढील वर्षी गणेशोत्सवाला सुनेला घेऊन येणार असं वक्तव्य केलं होतं. यावर्षी बांदेकरांच्या घरी गणपतीच्या आरतीला पूजाही दिसली होती. त्यामुळे सध्या पूजा आणि सोहमच्या लग्नाच्या चर्चा जोर धरू लागल्या. आता ते दोघे डिसेंबरमध्ये लग्नगाठ बांधतील अशी चर्चा आहे. आता चाहते त्यांच्या लग्नाची आतुरतेने वाट पाहत आहेत. मूळची पुण्याची असलेली पूजा आता बांदेकरांची सून होणार. पूजाने तिच्या करिअरची सुरुवात झी युवावरील साजना या मालिकेतून केली होती. साजना या मालिकेत ती मुख्य भूमिकेत झळकली होती. त्यानंतर तिने झी युवा वाहिनीवरीलच ऑलमोस्ट सुफळ संपूर्ण या मालिकेत भूमिका साकारली होती. त्यानंतर स्टार प्रवाह वाहिनीवरील स्वाभिमान शोध अस्तित्वाचा या लोकप्रिय मालिकेमुळे पूजा घराघरात पोहोचली. या मालिकेतून तिला खूप प्रसिद्धी मिळाली. त्यानंतर आता ती स्टार प्रवाह वाहिनीवरीलच याड लागलं प्रेमाचं या मालिकेत मंजिरीच्या भूमिकेत झळकत आहे.
येड लागलं प्रेमाचं ही मालिका TRPच्या शर्यतीत टिकून आहे. यातील राया आणि मंजिरीची जोडी प्रेक्षकांना खूप आवडत आहे. तसेच पूजा आणि सोहमची जोडी तुम्हाला आवडते का? पूजा आणि सोहमच्या लग्नाबद्दल काय आहेत तुमच्या प्रतिक्रिया? तुम्ही येड लागलं प्रेमाचं ही मालिका पाहता का? त्यातील मंजिरीची भूमिका तुम्हाला कशी वाटते? काय आहेत तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. मनोरंजन विश्वातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.